ग्रामीण शहाणपणाचे प्रतीक स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले. ग्रामीण विकास, जनसंपर्क आणि लोकभावनांची जाण असलेले एक संघर्षशील, जिद्दी आणि लोकनेते आज आपल्यात नाहीत. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाने नगर जिल्ह्याचे एक दूरदृष्टी असलेले नेतृत्व गमावले आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त करताना म्हटलं, शिवाजीराव कर्डिले यांनी अनेक वर्षे विधानसभेत प्रभावी प्रतिनिधित्व केलं. दुग्ध विकास मंत्री म्हणून ग्रामीण प्रश्नांवर त्यांनी नेहमी संवेदनशीलतेने विचार केला. ग्रामीण शहाणपण आणि लोकांशी निगडीत राहण्याची वृत्ती यामुळे ते खऱ्या अर्थाने लोकनेते होते. तर आमदार सत्यजित तांबे यांनी त्यांना नगर जिल्ह्याच्या राजकारणाचे जादूगार असं संबोधलं. प्रस्थापित नसतानाही स्वतःचं स्थान निर्माण करणारे करिश्माई व्यक्तिमत्व होते ते. सरपंच ते मंत्री हा प्रवास त्यांनी संघर्षातून आणि सकारात्मकतेतून पूर्ण केला. त्यांची रणनीती आणि संघटन कौशल्य अनुभवण्यासारखं होतं, असे आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटलंय. माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनीही त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. बुऱ्हाणपूरचे सरपंच ते राज्याचे मंत्री हा त्यांचा प्रवास म्हणजे संघर्ष आणि लोकाभिमुखता यांचं उदाहरण आहे. रोखठोक, हसतमुख आणि लोकांना आपलंसं करणारे नेतृत्व हरपलं आहे. जनतेच्या मनात आजही जिवंत असलेलं नाव शिवाजीराव कर्डिले. ग्रामीण राजकारणातील एक अध्याय आज संपला, पण त्यांचं ग्रामीण शहाणपण आणि कार्य आजही प्रेरणादायी राहील, अशा शब्दात डॉक्टर सुधीर तांबे यांनी कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण केली. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, अहिल्यानगर.